सर्वप्रथम आपल्या सर्वांच बऱ्याच दिवसानंतर समरासमोर बोलण्याची वेळ आली जिल्ह्यात असूनही अनेकदा माझ्या तब्येतीच्या कारणामुळे बोलू शकत नव्हतो आज आपल्या सर्वांना बोलवलंय आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो परवा दिवशी आपल्या या बीड जिल्ह्यात पुन्हा संबंध माणूस किला काळीमा फासणारी घटना घडली आणि फार मोठा उच्चा जो स्वतः उज्वला किरण नावाने कोचिंग क्लासेस घेत होता उमा किरण उमा, उमा, उमा परवा दिवशी ही घटना बाहेर आली त्यावेळेस कळलं की एका आपल्या भगिनीला एक वर्षापासून तिचा लैंगिक छेळ केला जातो एक वर्ष आमची ती भगिनी लैंगिक क्षण सगळं सहन करते आणि करणारा हा जो व्यक्ती तो या कोचिंग क्लासचा मालक एक नाही दोन व्यक्ती आहे विजय पवारचं नाव आहे आणि खाटोडे नावाचे एक हे दोन यामध्ये बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत की ज्या गोष्टी आपल्याला सुद्धा अवगत असायला पाहिजे या, या पवारनी अनेक छोटे छोटे क्लासेस आपल्या स्वतःच्या पैशाच्या जोरावर दबावावर या बीड जिल्ह्यातून बंद केले आणखीन काही माहिती आपल्याला देतोय रात्री गुन्हा नोंद झाला गुन्हा नोंद झाला त्या दिवशी अकरा वाजता इथले स्थानिकचे आमदार संदीप क्षीरसागर या आरोपी सोबत होते हे पोलीस तपासात येणं आवश्यक आहे कि काहोती काय ऐसा कारण है काय टेंशन कनेक्शन है फाइनेंशियल है नॉन फाइनेंशियल है क्लासमेट है क्लासमेट है काय एक मिम की खूब दूसरा पसंद या गुस्तीची चर्चा या क्लासेसच्या बाबतीत दबून होती इथं मुलींवर अत्याचार होतो आहे लैंगिक अत्याचार होतो आहे अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार होतो आहे आणि हे होत असताना फक्त आपली इज्जत वेशीला टांगली जाऊ नये म्हणून अनेक कुटुंबातल्या लोकांनी भ म्हणून सुद्धा अशा प्रकरणावर आवाज उठवला नाही किंवा आजही असे प्रकरण त्यांच्याकडनं चालू झाले असतील अशा अनेक भगिनी आमच्या असतील की ज्यांचा छळ यांनी केला पण त्यांनी एक अक्षराने सुद्धा पुढे कुठं आले नाहीत का तर आपली इज्जत बरी शेवटी इज्जतीला सगळेजण घाबरतात अशा माथेपूर्व प्राध्यापक होऊ शकतो हाच माझ्यासाठी एक फार मोठा विषय आहे आज ज्यावेळेस मी माझ्या त्या भगिनीच्या वडिलांना जाऊन भेटून आलो त्यांच्या वेदना पाहिल्यानंतर स्वाभाविकच ज्या कुटुंबात असं घडतं आपली मीडिया आपल्या समोर त्यावेळेस असते आणि तिच्यासोबत एक वर्ष लैंगिक त्रास झाल्यानंतर त्यांची जी भावना आहे ती माझ्या सारख्याला तर सहन झाले इतक्या नीच व्यक्तीला इतला आमदार शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष करतो म्हणजे ह्याचे किती आतले यांचे कनेक्शन आहे याचा विचार सुद्धा आज माध्यमांनी करणं गरजेचं आहे या राजकीय आश्रयामुळच या कोचिंग क्लासेस मध्ये अनेक आमच्या भगिनींचे लैंगिक शोषण केलं जात याच्यासाठी मी उद्या अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आमच्या भगिनीच्या त्या वडिलांनी सुद्धा ठरवलंय की मागणी करणार आहेत पोलीस कर। मात्र पाच हजार मुलं या कोचिंग क्लासेस मध्ये आणि या पाच हजार मुलांमध्ये किती जणांचं लैंगिक शोषण झाले किती जण आपल्या इबरतीला घाबरून आहेत किती जण सोडून गेलेत आणि याला कारण मात्र दोनच व्यक्ती आणि तिसरा व्यक्ती जो याला राजकीय आश्रय देतो म्हणून या सर्व प्रकरणाची एसआयटी करणं गरजेचं आहे जे खरंय ते बाहेर येणं गरजेचं आहे आणि जेवढ्या काही भगिनीवरती या नराधामान लैंगिक अत्याचार केलाय त्याला सुद्धा वास्को मध्ये फाशीची शिक्षा आहे ती दिली गेली पाहिजे म्हणजे या नराधमाचा असा काय प्रकार आहे की अनेक नेत्यांसोबतचे ने फोटो दाखवायचे आणि तो किती जवळचा आहे या पद्धतीने विषय करायचा त्यातून आपली आर्थिक बाजू सबळ करून का आपल्यापैकी अनेक जणांना कदाचित माहित असेल की या कोचिंग क्लास चालवणाऱ्या पवार प्लॉटिंगचा धंदा कसा आला आता जे स्कूलचं बांधकाम त्याच चालू आहे ते रेड झोन मध्ये कसं चालू आहे रेड झोन मध्ये एखाद्या सामान्य क्लाचिंग कोचिंग क्लासेस घेणाऱ्या प्राध्यापकाला रेड झोन मध्ये बांधायची परवानगी मिळती कशी याच्या मागे नक्कीच तुम्हाला राजकीय आश्रय वाटत नाही जर ते राजकीय आश्रय असेल तर तो नेमका काय आहे तो आर्थिक आहे का आणखीन याच्यातून काही वेगळा आहे जस जसं पुढे होईल प्रकरण जाईल तस तस या कोचिंग क्लासवर काय काय धंदे होतात हे सुद्धा पुढे येईल कदाचित हे आपल्यापैकी अनेक जणांना माहिती असतील पण जाऊद्या आपल्याला काय करायचंय हे थोडं आपल्यासाठी महत्वाचं आहे म्हणून आपल्याकडून विषय तो गळाला जाऊ शकतो पण माझे हात जोडून विनंती आहे असेच काय धाम आहेत की ज्यांच्या अशा प्रकारामुळं आज भगिनी सुरक्षित नाही मी आदरणीय मान्य मुख्यमंत्र्यांना विचारणार आहे की नवीन एस पी आल्यानंतर या बीड जिल्ह्यामध्ये सर्व काही अलमेद होणार असा आपल्या सगळ्यांचा समज होता मी आदरणीय देवेंद्र भाऊला विचारणार आहे आणि त्यांच्याकडून कसल्याही परिस्थितीत या प्रकरणात एसआयटी नेमून घेणार आहे तरच या आमच्या भगिनीला न्याय मिळेल नाही तर रोज अशा आपल्या भगिनी आपला या नराधाबांच्या हाती पडतील त्यांचा संबंध आयुष्य बरबाद करतील आज त्या भगिनीच्या वडिलांनी डोळ्यात अश्रू आणून काय सांगितलं म्हणजे माझ्या आमची अवस्था माझ्या मुलींनी पाहिल्यानंतर तिला असं वाटलं की आता आम्ही आमच्या जीवाचं काहीतरी बराव आहे करतोय इजासाठी म्हणून मी हिंमत करून पोलीस स्टेशनला या ठिकाणी जाऊन खरं आहे ते सगळं काही सांगितलं कुणाच्या घरात आपल्याला ह्या सर्व गोष्टी फाव्यात असं वाटत एक महत्वाचा ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीच्या तीन लोकांचे सीडीआर काढणं फार आवश्यक आहे त्यात याचा राजकीय आश्रय देतो तो आणि दोन्ही प्राध्यापक आणि आता सुद्धा ज्या पद्धतीनं तपास चालला आहे मी जी काय माहिती घेतली एस पी कडनं तो तपास या नराधावांना कन्व्हिक्शनला लिहील असं मला प्रथम दर्शनी तर वाटत नाही दुर्दैव आहे बघा या प्रकरणांचं नाव आपल्या खानदानाचं नाव पूर्णपणानं बदनाम होऊ नये म्हणून तर पुढे सुद्धा येऊ शकत नाही म्हणून माझी विनंती आहे की अशा नराध जेवढे प्राध्यापक जिम्मेदार आहेत त्या प्राध्यापकाला राज आश्रय देणारा सुद्धा व्यक्ती जिम्मेदार आहे त्यांचे सीडीआर काढणं सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे उद्या आईचे वडील एस पी ऑफिस जाऊन वेगळ्या तपासाच्या बाबतीमध्ये ते स्वतः खुद त्यांच्या अधिकारात ते निवेदन करतील एक महत्वाची गोष्ट आहे खर तर इथं आपल्या जिल्ह्यात ग्रामीण भागातून शिक्षणासाठी शहरात येणाऱ्या गोर गरिबांच्या लेकरांना फीस कमी करण्याच्या आम्ही या ठिकाणी जबाबदारीपूर्वक मी आपल्याला सांगतो मी जस बोलतो जबाबदारीपूर्वक मी कधी आयुष्यात युटर्न घेतलेला नाही जे बोललोय ते बोललोय ते पुरावा सहीत येणाऱ्या काळात आपल्याला दिसे पवार सारख्या एजंट मार्फत केलेल्या तक्रारीचे दहा पंधरा फोन गोवाच्या एजंट मार्फत दहा पंधरा फोन तिच्या आईवडला गेले पालक इज्जतीसाठी मीडिया समोर यायला तयार नाही ते आमचे नाव ओपन करू नका या अटीवर आम्हाला माहिती सांगायचं म्हणजे किती जण असतील तीन दिवसामध्ये जर वीस फोन एक भगिनी आपल्यावर अत्याचार होतो म्हणून पुढे येते पोलिसांकडे जाते तक्रार देते त्याच्यानंतर आई वडिलांना फोन येतात की फक्त आमचं नाव ओपन करू नका आम्ही आपल्याला माहिती हा किती भयंकर प्रकार आहे कुणी करावा इथल्या आमदाराला त्याच्या फायनान्शियल पार्टनरला शोधत यामध्ये माझ्याकडून निवेदन संपलंय मी उद्याच माननीय मुख्यमंत्री मोदयांना एसआयटीची मागणी यात करणार आहे अनेक महिला आय पी एस अधिकारी यांच्या माध्यमातूनच या किरण पवारांच्या विजय पवाराच्या विजय पवाराच्या त्यांच्यावर राजकीय आश्रय असणाऱ्या स्थानिक आमदाराचा आणि एकूणच कोचिंग क्लासेसच्या बाबतीमध्ये चौकशी होणं गरजेचं आहे त्या कोचिंग क्लासच्या मालकाच्या मुलीला दोन टर्म मध्ये एमईटी नीटला हा नीट तीनशे तीनशे मार्क पडते आणि फायनल ला दोन्हीच टोटल मिळून सातशे मार्क पडते म्हणजे मध्ये जे नीटचा घोटाळा ज्या ठिकाणी संबंध देशभर आपल्याला काढून आला याच्यात सुद्धा हे सामील जबाबदारीपूर्वक बोलतोय माझं निवेदन इथं संपलंय आणि माझी एवढीच हात जोडून कळकळीची विनंती आहे आपल्या सर्वांना आपलं माध्यम लोकशाहीमध्ये चौथ स्तंभ आहे मी एकशे पन्नास दिवस अनुभव आहे हो आणि एकशे पन्नास दिवसानंतर मी बोललोय हात जोडून आजही बोलायची अशी घटना झाली नसती तर कदाचित मी आजही बोललो नसतो पण आपल्या घरातली की आपला मुलगी आपल्या घरातली आपली बहीण आपली लेख आहे समजून तिला न्याय देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा एवढीच हात जोडून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे धन्यवाद

कोचिंग क्लासेसच्या तिथे होते ते स्पॉट आयडेंटिफिकेशन सुद्धा काढता येत पोलिसांनी ठरवल्यावर ते सुद्धा एक लक्षात घ्या आता या मुलांचं काय आणि त्यांच्या फीस हा विषय तुम्ही विचारता ते बरोबर ते प्रायव्हेट कोचिंग आहे त्यांना काय नियम आहेत यांना काही नियम नाही बेभानपणे कुठं काही चालू आहे या बाबतीतही या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्र्यांना आणि आदरणीय अजितदादांना शिंदे साहेबांना स्वतः सांगेल याबाबत या अधिवेशनामध्ये या तरी अशा कोचिंग क्लासेसवर कुठेतरी शासनाचा अशा प्रकारे कुठल्याही भगिनीचा लैंगिक अत्याचाराला बळी पडू नये इतकी सुरक्षा त्या कोचिंग क्लासेस मध्ये असली पाहिजे फीसच्या बाबतीत एक फॉर्मेट असला पाहिजे या त्याला याबाबतीत बोलच्या नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली खरंतर देखील या प्रकरणाचा तपास व्यवस्थित झाला नसेल झाला तुमचं जे गोष्ट प्रथम दर्शनी मला दिसते त्या प्रथम दर्शनी तपासामध्ये दिसते आरोपी दोन पकडून विषय होत नसतो एक वर्षापासून तिचा लैंगिक अत्याचार चालू आहे याचा अर्थ हा व्यक्ती या दोन व्यक्तीला आणि त्या मुलीलाच तो माहिती असा होत नसतो एक वर्ष म्हणजे एक वर्ष कुणाकुणाला माहित होत त्या एक वर्षात आणखी पुन्हा कुणावर लैंगिक अत्याचार झाले या मुलीला कुणी यात ढकललं या सगळ्या गोष्टी यायला नको त्याच्याकडे पोलीस प्र, प्रशासन कुठं पाहत ज्या पद्धतीनं ही अटक झाली आहे किंवा स्टेज केली गेली आहे मधले असणारे लोक पत्रकार जातात अटक करतात त्या सगळ्या अटक झालेली नाहीच ही अटक झालेली नाही हे सरेंडर झाले सेंट्रल ने ना कोचिंग क्लासेस रेग्युलेशन बिल दोन हजार चोवीस त्या त्याच धर्तीवर महाराष्ट्राचं दोन हजार अठराचं बिल होत पण या क्लासेस मध्ये त्याला विरोध केला त्या बिलचा जर अभ्यास केला तर ज्या विद्यार्थ्यांना ते कोचिंग क्लास मध्ये सोडायचे त्यांची फीस पूर्ण द्यावी लागते त्या क्लासवाल्याला ला। याच्यासाठी पण आपण आवाज होतो साहेब ज्या दिवसापासून तुम्ही पाहत असाल की ज्या घटना समोर येत आहेत मध्ये अनेक नेते जे आहेत ते मध्ये आले जे डेटा डेटापासून उठत होते ते मात्र या प्रकरणामध्ये बेल पुढे येतात एक लक्षात घ्या त्या प्रकरणामध्ये नेमका त्यांना न्याय कुणाला द्यायचा होता का कुणाचं फक्त मंत्रीपद काढायचं होतं हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा आज त्यापैकी एकही माणूस एकही नेता एवढी मोठी घटना बीड जिल्ह्यामध्ये झालेली असताना ब्रश शब्दाने ना बोलत नाही लाज नाही वाटत अरे आमचं तर तुम्ही सगळं काय काढायचं ते सगळं काढलं ना आम्ही गप्पा राहिलो पण एखादी बीड जिल्ह्यामध्ये आपला एक आपला तिच्यावर अत्याचार होतो ते बाहेर येत बाहेर आलेल्या प्रकरण नंतर पैशावाले कोचिंग क्लासेस आहेत पण तु बरच काय कोण कस कोणावर आहे कोणाच्या जवळचे बोलायचं का नको मग सगळे का सोयरे या सगळ्या गोष्टी येतात ना पण हे काय कुणी लोकप्रतिनिधी असला तर कमीत कमी त्याच्या अंगात मरेपर्यंत न्यायाची चाळ आणि अन्यायाची चीड असली पाहिजे त्या भूमिकेतून आज मी इथं आलेलो धन्यवाद